नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तेवीस मे. आज हळद बाजारभावात मोठी वाढ झाली असून जाणून घेऊया संपूर्ण बाजार समितीचे हळद बाजारभाव. हे आताच जाहीर झालेले ताजे हळद बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवका एक हजार आठशे नव्वद क्विंटलची, किमान दर अकरा हजार शंभर, कमाल दर तेरा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे मुंबई. अवका एकशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर एकोणीस हजार, कमाल दर पंचवीस हजार आणि सर्वसाधारण दर आहेत बावीस हजार. पुढील बाजार समिती आहे सांगली. अवका एक हजार एकशे सत्तर क्विंटलची, किमान दर अकरा हजार पाचशे, कमाल दर सोळा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार चारशे. पुढील बाजार समिती आहे नांदेड. अवका एक हजार सहाशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर अकरा हजार चारशे, कमाल दर तेरा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर आहेत बारा हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे भोकर. अवकाश सात क्विंटलची, किमान दर अकरा हजार आठशे, कमाल दर बारा हजार आणि सर्वसाधारण दर आहेत अकरा हजार नऊशे. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे ताजे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.